मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मनोज जरांगे हे त्यांच्या संस्कृतीप्रमाणे बोलतात असा टोला मंत्री छगन भुजबळ यांनी येवल्यामध्ये लगावला आहे. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ हे अचानकपणे दिनांक 25 डिसेंबर रोजी येवला दौऱ्यावर आले होते. पत्रकार व कार्यकर्त्यांना देखील या दौऱ्याबाबत गोपनीयता पाळण्यात आली होती. दरम्यान संपर्क कार्यालय येवला येथील ठिकाणी पत्रकारांनी प्रश्नांची सरबत्ती छगन भुजबळ यांच्यावर केली असता यात मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्याविषयी प्रश्न विचारले असता मनोज जरांगे हे त्यांच्या संस्कृतीप्रमाणे बोलतात. यासह मिश्किल भाषेत बोलताना "मेरी क्या छबी, मैं तो गरीब आदमी" असं म्हणत माझी प्रतिमा कोण खराब करतंय आणि मनोज जरांगे यांच्या मागे कोण नेता आहे हे तुम्ही शोध पत्रकारिता घेऊन शोधा, असा उलट प्रश्न भुजबळांनी पत्रकारांना केला. दरम्यान भरवस फाटा येथे चार मराठा आंदोलकांनी मला काळे झेंडे दाखवले म्हणजे विरोध होत नाही, मी येवल्यामध्ये 4 लाख मतदारांचे कामं करण्यासाठी आलो होतो, अशी माहिती मंत्री छगन भुजबळ यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. या प्रसंगी मंत्री छगन भुजबळ हे काय म्हणाले आहे ते आपण पाहूया.
ते काय त्याची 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 संस्कृती त्याप्रमाणे, ज्याचं शिक्षण, त्याची संस्कृती त्याच्याप्रमाणे तो खालच्या लेवलला जाऊन टीका करणार. त्याचा जर अभ्यास नसेल तर मग काही शब्द वापरायचे आणि टीका करायची.
सतत एकेरी भाषेचा पण उल्लेख तुम्ही, म्हणजे सिनियर तुम्ही आहात.
तेच ना, ते शिक्षण थोडंसं कमी असलं काय, आणि शिक्षणापेक्षाही माणसाने सुसंस्कृत असलं पाहिजे. असं काही नाही शिक्षण असं. माझ्या माहितीप्रमाणे अनेक आमच्या गावचे मंडळी जे आहेत, कदाचित शिक्षण नसेल पण सुसंस्कृत आहे. कोणाला कसा मान सन्मान द्यावा, काय करावं, हे सगळं ते सांभाळतात. आता ते सुद्धा नसेल का, आणि आता त्यांच्या आजूबाजूचे सगळे मित्र मित्र आपण बघितले, कोण पिस्तूलवाले आहेत, कोण काय आहेत, कोण काय आहेत, कोण काय आहेत, बेकायदा पिस्तूल आहेत. सगळ्यांना माहिती आहे. परवाच्या दिवशी बातमी आली होती, 200 बेकायदा पिस्तुलांची जी आयात त्या जालनामध्ये झालेली आहे, 200 मध्ये जे आहे. आम्ही मराठा समाजाला विरोध केला का? नाही. मराठा आरक्षणाला विरोध केला का? नाही. मराठा आरक्षण द्या, वेगळं द्या, एवढंच आम्ही पण म्हणतो आहोत. आज सुद्धा शेड्यूल कास्ट असेल, शेड्यूल ट्राईब असेल, ते कोणाला आतमध्ये घेतात का? नाही. ते म्हणून आमचं अजून झालं नाही बरोबर, तुम्ही कुठे? तर तसं इथे सुद्धा तेच आहे. इथे तर 374 जाती, 54% OBC लोक आहेत. आता याच्यामध्ये जर मराठा समाज आला तर लहान समाजाला काही मिळणार नाही. पण याच्यामध्ये फार लहान लहान समाजच आहे. एक छगन भुजबळ दिसला म्हणजे सगळे माळी श्रीमंत झाले आणि एक मुंडे दिसला म्हणजे सगळे वंजारी श्रीमंत झाले, असं नाही होत. माळी पण अतिशय गरीब आहे, वंजारी पण गरीब आहे, पण आणखीनही आमच्यापेक्षा गरीब जे आहेत ना, भिकारी डोंबारे असतील, जे रामोशी असतील, ते पाल घेऊन फिरणारे बिचारे ते लोक असतील, बेरड असतील, हे असे जे लहान लहान विमुक्त भटक्या जाती आहेत ना, ते तर अधिक गरीब आहेत. आणि म्हणून तर त्यांना आपण ब्रॅकेटमध्ये ठेवलेलं आहे की त्यांच्यामध्ये कोणाची घुसखोरी होऊ नये म्हणून. तर अजून यांचंच काही होत नाही. 9.5%, 10% सुद्धा अजून मिळाले नाही आहेत. 27% आपण मागतो आहे सरकारमध्ये. आता हे आले तर अरे मेरी क्या छवि है, मैं तो गरीब आदमी हूँ, हमारी घर छवि क्या होती है, पिछड़े हैं हम लोग, हमारी क्या छवि है. अब उनके पीछे कौन है ये तुम लोगों को ज़्यादा मालूम है, या तुम्हारे दो ये पीछे खड़े खड़े उनको ज़्यादा मालूम है, ये बराबर घुसता है किधर किधर क्या क्या है, ये पता करेंगे. इन्वेस्टिगेटिव जो है तुम्हारा पत्रकारिता जो रहती है, शोध पत्रकारिता, अब ढूंढो, कोई तो भी होगा.
येवला शहरात पहिल्यांदाच Jai Jijau Farms and Resort, one venue one destination. Pre wedding, लग्न समारंभ, साखरपुडा, गेट टुगेदर, बर्थडे पार्टी व इतर आनंदाचे क्षण साजरे करा आमच्यासोबत. कार्यक्रम तुमचा, व्यवस्था आमची. येवला शहरापासून हाकेच्या अंतरावर जय जिजाऊ फार्म्स अँड रिसॉर्ट, अंगणगाव, तालुका येवला. बुकिंगसाठी प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर आता संपर्क करा. आपले विनीत मधुकर कासार व माणिक देवकर, येवला.